मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज असा विषय आपल्यासाठी वेगळं जे आपण यावर्षी थोडं नियोजन करणार आहे ते म्हणजे मित्रांनो तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असणार हळदीचं, ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. जे नवीन शेतकरी आहे जे हळद पिकाचं लागवण जे यावर्षी करणार आहे, कारण मित्रांनो बघा हळदीचा पेरा जो आहे यावर्षी वाढणार आहे. कारण त्याच्यामागचं हे आहे की यावर्षी भाव खूप चांगला आहे हळदीला, ठीक आहे. यावर्षी जे आहेच पण मागच्या वर्षीसुद्धा जे आहे चांगल्या प्रकारे हळदीला भाव होता. मित्रांनो हे जे आहे दिवसेंदिवस हे पीक जे आहे नक्कीच वाढणार आहे, ठीक आहे. मित्रांनो इथे बघा आपण जे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे, पण इथे बघा हे जे आहे त्यांनी या एकर भराच्या क्षेत्रावर मित्रांनो हळदीची लागवण केली होती यावर्षी. आणि बघा माती जी आहे बघा हे बघा हळद आहे, ठीक आहे. आता यांनी जे पूर्ण बेणं काढलेलं आहे यामधलं या यामधलं जे पूर्ण उत्पन्न आहे काढलेलं आहे, पण तुम्ही इथे बघू शकता माती तुम्हाला मी दाखवतो, ठीक आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती पडणार. बघा यांची जी एकदम काळी एकदम भारी जमीन जी आहे, ठीक आहे. आता हलके आणि भारी जमीनसुद्धा ही जे आहे हे हळदीचं पीक जे आहे हे चालून जाणार. इथे बघा मित्रांनो यांची माती जी आहे ही काळी आहे, ठीक आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो यांचं पूर्ण बेणं बघा जवळपास जे मित्रांनो आता यांचं यामधलं काही बेणं जे आहे विकलेलं आहे त्यांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांना बाहेरच, कारण बेणं जे आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाहिजे असते मित्रांनो. इथे बघा हे जे आहे हा आहे गट्टू यांचा, बघा याला गट्टू म्हणतात मित्रांनो. जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही गट्टू म्हणून सुद्धा लागवड करू शकता. याची जर लागवड केली मित्रांनो गट्टूचे जर उत्पन्न जे आहे याचं जबरदस्त येतं बघा. हा जो आहे गट्टू आहे आणि गट्टू जितका चांगला तितकं चांगलं जे आपलं उत्पन्न समोरच्या पिकाला नक्कीच येणार. तर याचा गट्टू बघा आता हा जो आहे कमीत कमी मित्रांनो पंचवीस तीस पस्तीस ग्रॅमचा जो आहे आहे. तर मित्रांनो इथे बघा हे आहे यांचं हळदीचं जे आहे कांडी म्हणतात त्याला मित्रांनो, ठीक आहे आपल्या भाषेत. तर ही कांडीसुद्धा यांची बघू शकतो तुम्ही अशी जी आहे या प्रकारात कांडी यांची बनलेली आहे. साधारण जे आहे यांनी उत्पन्न घेतलेलं आहे फक्त हलके चुलकेच्या वरमावर आणि बिना ड्रीपचं उत्पन्न घेतलं तुम्ही बघू शकता यांची कांडी अशी बनलेली आहे. जवळपास जे ऐंशी क्विंटल यांचा माल निघालेला आहे. आणि जर यांनी बॉयलर आणलेला बघा बॉयलर बॉईल करून जे आहे याची नक्कीच पंधरा क्विंटलच्या जवळपास जे आहे पंधरा क्विंटलच्या वरचंच जे आहे ना उत्पन्न होणार आहे मित्रांनो. एकरी उत्पन्न जे आहे जवळपास आजच्या भावानं पंधराचा भाव जर पकडला मित्रांनो तर नक्कीच जे आहे तीन साडेतीन लाखापर्यंत जे आहे उत्पन्न आपण एकरी याचं सहज घेऊ शकतो अशा प्रकारे जर आपण केलं तर. तर मित्रांनो यावर्षी आपण नक्की याची लागवड करणार आहे. तुम्ही सुद्धा लागवड करणार असाल तर मित्रांनो नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, ठीक आहे. काही माहिती असेल तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. तर मित्रांनो आपण हे जे आहे जवळपास चार हजार रुपये क्विंटलच्या हिशोबाने आपण हे बेणं घेणार आहे. आणि एकरी मित्रांनो आठ नऊ क्विंटल दरम्यान जे आहे आठ ते दहा क्विंटलच्या दरम्यान जे आहे एकरी बियाणं बेणं जे आपल्याला लागते जर तुम्ही कांडी घेतली तर, कारण कांडीचं वजन मित्रांनो हलकं राहते, वजन कमी राहते आणि जे आपलं गट्टू आहे तर गट्टूचं वजन जास्त राहते, तर गट्टू तुम्हाला लावायचं असेल तर उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळणार, पण तुम्हाला बेणंसुद्धा महागात पडणार. ठीक आहे, नक्कीच तुम्ही हे घेऊ शकता मित्रांनो. यावर्षी जे आपण नियोजनसुद्धा खूप जबरदस्त करणार आहे. ठीक आहे, आपले व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मित्रांनो नेहमी प्रत्येक फवारणीचे, प्रत्येक खताचे बेसल डोस, प्रत्येक सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जे हळदीचं नियोजन आपलं ते जबरदस्त आपण करणार आणि तुम्हालासुद्धा जे आहे जबरदस्त आपण चांगली माहितीपूर्ण जे आपण माहिती देणार. तर मित्रांनो त्यासाठी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ जा तो कोणता तुमच्याकडून मिस होणार नाही. इथे बघा आम्ही जे एक दोन तीन चार पाच सहा सात जण आम्ही जे असे मित्रांनो हळद निवडायला आम्ही आलेलो आहे बघा. कारण जेवढी तुम्ही बघा हे जे याच्यापेक्षा बघा अशी जर मिक्सचर आली यामध्ये तर आपलं हे जे नुकसान नक्कीच करणार आहे. त्यासाठी जे आपण जर अशी निवडून घेतली, आता बघा हे निवडलेली कशी खतरनाक आहे, वजन नक्की याचं वाढणार, पण मित्रांनो याचं उत्पन्नसुद्धा चांगलं होणार आणि मित्रांनो याची उगवण क्षमतासुद्धा चांगली देणार आहे जर तुम्ही चांगली हळद घेतली तर. बघा चांगलं बेणं मित्रांनो चांगलं, जर तुम्हाला कोणाचंही हळदीचं बेणं घ्यायचं असेल लक्षात ठेवा ते तुम्हाला स्वतः ओळखावं लागेल, ज्याच्याकडून घेसाल तुम्ही तो तुम्हाला सांगणार नाही शक्यतो. बघा आता मित्रांनो कसं घ्यायचं आहे. आता बघा यातलं सगळ्यात जे फेमस व्हेरायटी मित्रांनो जी मी आता घेणार आहे ती म्हणजे मित्रांनो सेलम व्हेरायटी. ठीक आहे, सेलम व्हेरायटी जी आहे ही आपल्या जवळपास भारतात किंवा महाराष्ट्रात जे आहे आपल्या भागामध्ये सगळ्यात फेमस जी आहे ही व्हेरायटी आणि सगळ्याच शेतकरी जे आहे लावताना हिचं उत्पन्नसुद्धा चांगलं आहे. जे बॉईल केल्यानंतर जे प्रोसेस केल्यानंतर जी हळद निघते मित्रांनो तीसुद्धा चांगल्या पर्सेंटेजमध्ये निघते आणि भावसुद्धा जे आहे मार्केटमध्ये याला चांगलाच मिळतो. ठीक आहे, तुम्हाला मी फरक सांगतो मित्रांनो. बघा यामध्ये जे या बेण्यामध्ये दोन व्हेरायटी मिक्स झालेल्या आहे. ठीक आहे, एक बघा ही आहे कृष्णा म्हणून व्हेरायटी आहे, तुम्हाला मी पूर्ण फरक सांगतो. बघा याचा कलरसुद्धा तुम्हाला सांगतो. आणि ही आहे आपली मित्रांनो सगळ्यात म्हणजे चांगली व्हेरायटी ती म्हणजे सेलम व्हेरायटी. बघा तुम्हाला आता फरक दाखवतो मित्रांनो. बघा सेलम आणि कृष्णा व्हेरायटीमध्ये बघा याची कलर जे एकदम चमकीला कलर आहे. ठीक आहे, ही आहे सेलम आणि ज्याचा कलर जे असा काळपट आहे तो आहे आपला कृष्णा व्हेरायटी. तुम्हाला मी याचा फरक दाखवतो. बघा दोन तुकडे केल्यावर बघा, ठीक आहे, आता याचा कलर बघा आणि आता याचा कलर बघा. बघा मित्रांनो आता ही आहे कृष्णा व्हेरायटी, ठीक आहे, आणि ही आहे सेलम. आता दोन मधला फरक बघा. आता यातली हळद बघा किती चमकीरी आहे आणि किती गर्द हिरी पिवळी जी आहे बघा आहे. आणि हळदीचा कलर जे आहे नक्कीच हा गर्द पिवळा असला पाहिजे, कारण हळद ही पिवळी असते बघा आणि ही बघा एकदम पांढरी आहे. तर नक्कीच मित्रांनो याला उत्पन्नसुद्धा चांगलं होणार. नक्कीच तुम्हाला ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे बेणं निवडताना किंवा कोणत्याही पिकाची व्हेरायटी निवडताना. मित्रांनो आपल्याला यावर्षी जे आहे दोन तीन गोष्टीमधून आपल्याला समजलं आहे, मिरचीमधून आणि कपाशीमधून, की मित्रांनो व्हेरायटीचा खूप जास्त जे आहे उत्पन्नावर इम्पॅक्ट पडू शकते पडते. ठीक आहे, नक्कीच मित्रांनो घ्यायची असेल तर मित्रांनो सेलम जी आहे तुम्ही ही व्हेरायटी निवडू शकता. तर मित्रांनो तुम्हाला अजून एक मेन गोष्ट म्हणजे हळद निवडताना तुम्हाला जे आहे बघा, आता ही समजा एक कांडी आहे आणि या कांडीला तुम्हाला साधारणतः तीन डोळे तर तुम्हाला लागतेच बघा, एक दोन तीन, ठीक आहे. तसे याला बघा चार पाच सहा असे बरेचसे जे याला डोळे आहे, त्या डोळ्यातून जे आहे फांद्या फुटणार, त्याची आपली ज्या वरत निघणार आपली हळद, ठीक आहे. तर मित्रांनो शक्यतो तुम्हाला निदान तुम्हाला तीन तरी तुमचे या कांडीला डोळे पाहिजे, तेच बेणं जे आपलं उत्कृष्ट असं बेणं राहणार. तीनपेक्षा जास्तसुद्धा चालणार, काही वांदा नाही. तुम्ही अशी तोडूनसुद्धा लावू शकता, पण मित्रांनो तोडून लावल्यापेक्षा अशी सगळी कांडी जर लावली तुम्ही, ठीक आहे, हे जे आहे खूप सुटेबल जे आहे बेणं आहे, जास्त मोठंसुद्धा नाही आणि जास्त लहानसुद्धा नाही, जास्त नाजूकसुद्धा नाही आणि जास्त भारीसुद्धा नाही. बघा आपल्यासाठी घेताना हे एक उत्कृष्ट असं बेणं राहणार. याला डोळेसुद्धा जे आहे खूप चांगल्या प्रकारे जे आहे याला डोळे आहे. तर मित्रांनो हे बेणं जे आपण आता नेणार आहे बघा, हा काटासुद्धा आपण आणलेला आहे, ते बघू शकता, आणि आता इथं काढलेलं सुद्धा आहे, ठीक आहे. त्या बोंद्रीच्या कट्ट्यामध्ये आपण पूर्ण बेणं जे आहे हे नेणार आहे आणि घरी जाऊन जे आहे आपण एका सावलीत ठेवून त्याच्यावर पाणी मारून त्याला जे कोंबं फुटणार तेव्हाच आपण मे महिन्याच्या जवळपास जे आपण लागवण करणार ते नक्कीच त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार. मित्रांनो भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.